नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. बीड जिल्ह्यातील आवादा कंपनीकडून 2 कोटी रुपये खंडणी घेतल्याच्या प्रकरणात आरोपी म्हणून सीआयडी कोठडीत असलेल्या वाल्मिक कराडवर आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी फसवणुकीचे गंभीर आरोप केले आहेत. तसंच राज्याचे अन्न पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरही शेतकऱ्यांकडून आरोप करण्यात आले आहेत. त्यामुळे बीडच्या कथित पीक विमा पॅटर्न नंतर आता ऊस तोडणी यंत्राचा कथित घोटाळा राज्यभर चर्चेचा विषय ठरला आहे. या कथित घोटाळ्यात राज्यातील 141 शेतकऱ्यांना ऊस तोडणी यंत्राचं अनुदान मिळवून देतो असं म्हणत Valmik Karad यांनी प्रत्येकी 8 लाख रुपयांचा गंडा घातल्याचा शेतकऱ्यांनी आरोप केला आहे. त्यामुळं हे प्रकरण नेमकं काय आहे, शेतकऱ्यांनी काय आरोप केलेत, तेच आपण आजच्या the Agrowon शोमध्ये जाणून घेणार आहोत. तर या प्रकरणाची सुरुवात होते ऊस तोडणी यंत्राच्या खरेदीपासून. या यंत्राच्या खरेदीसाठी कृषी यांत्रिकीकरण योजनेतून केंद्र सरकार 21 लाख आणि राज्य सरकार 14 लाख रुपये असे एकूण 35 लाख रुपये प्रति यंत्र अनुदान देतं. कारण या यंत्राची किंमत आहे 1 कोटी 35 लाखांच्या घरात. त्यामुळं एवढ्या महागड्या यंत्राच्या खरेदी अनुदानाचा लाभ घेण्यासाठी या योजनेतून शेतकरी ऊस तोडणी यंत्र खरेदी करतात. दुसरं म्हणजे राज्यात ऊस तोडणीसाठी मजूर मिळत नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांचा ऊस उभा राहतो. याच मजूर टंचाईवर उपाय म्हणून या यंत्राची राज्यभरात मागणी वाढलेली आहे. त्यामुळं या यंत्रावर किमतीच्या 40% अनुदान दिलं जातं. पण होतं असं की 2018 पासून या योजनेचं अनुदान रखडून बसतं. त्यामुळं शेतकऱ्यांची कोंडी होते. अमर पालकर या शेतकऱ्यांनी केलेल्या आरोपानुसार राज्यातील 141 शेतकऱ्यांचं ऊस तोडणी यंत्राचं अनुदान रखडून बसलेलं आहे. त्यामुळं ही 141 शेतकरी सरकार दरबारी खेटे घालतात, साखर आयुक्तांसमोर व्यथासुद्धा मांडतात, राज्य सरकारकडे पाठपुरावा करतात, पण त्यांची दखल काही घेतली जात नाही. त्याच दरम्यान ऊस तोडणी यंत्राच्या अनुदानापासून वंचित राहिलेली सर्व शेतकरी एकत्र येतात, एक मंडळ स्थापन करतात. या मंडळाचा एक अध्यक्ष आणि एक उपाध्यक्ष नियुक्त करतात. याच मंडळाचा उपाध्यक्ष jitendra palve या शेतकऱ्यांची Valmik Karad सोबत ओळख करून देतो आणि त्यानंतर तिथून पुढे सुरू होतं पुढचं प्रकरण. शेतकऱ्यांनी केलेल्या आरोपानुसार कृषी मंत्री आपल्या ओळखीचे आहेत, तुमचं काम करून देतो असं म्हणत कराड या शेतकऱ्यांना तत्कालीन कृषी मंत्री मुंडे यांच्या भेटीसाठी सह्याद्री अतिथीगृहावर बोलून घेतो. येताना प्रत्येकी 8 लाख रुपये घेऊन या असं सुद्धा सांगतो. या भेटीत शेतकऱ्यांच्या आरोपानुसार शेतकऱ्यांना अनुदान दिलं जाईल, काळजी करू नका, फक्त सांगितलेल्या प्रकारे काम करा असा शब्द तत्कालीन कृषी मंत्री मुंडे शेतकऱ्यांना देतात असाही नागणे यांचा आरोप आहे.
माझे नाव दिलीप रामचंद्र नागणे, राहणार उपरी, तालुका पंढरपूर. माझा व्यवसाय हार्वेस्टर मशीन, ऊस तोडायचे यंत्र आहे माझ्यापाशी.
आणि <clears throat> अनुदान देतो म्हणून Valmik Karad, धनंजय मुंडे यांच्या जवळचा असा हा माणूस आमच्या लोकाला, आम्हाला स्वतःला म्हणला तुम्हाला 36 लाख रुपये तुम्हाला अनुदान मिळवून देतो, त्यापोटी आम्हाला 8-8 लाख रुपये तुम्ही द्या. 8-8 लाख दिल्यानंतर तुम्हाला एका महिन्यात तुम्हाला माझा जवळचा माणूस धनंजय मुंडे कृषीमंत्री आणि माझा जवळचा माणूस असल्यामुळे मी तुम्हाला देऊ शकतो आणि देतो, अशा दिशेनं आमच्याकडून त्याने फसवणूक करून 140 लोकांचे त्याने 8-8 लोकांप्रमाणे 8-8 लाखाप्रमाणे त्याने पैसे जमा करायला सांगितलं, गोळा करायला लावलं. आणि आमच्या घरी उपरीला आमची नर्सरी आहे, नर्सरी ऑफिसमध्ये पूर्ण पैसे गोळा केले, 140 लोकांचे पैसे गोळा केले. आणि ते म्हणले ऑनलाईन पैसे ऑनलाईन अजिबात नको म्हणले, रोख पैसे द्या, ऑनलाईन आम्हाला चालणार नाही. आम्ही पूर्ण दोघा चौघांनी पैसे मोपलं आणि एका पोत्यात भरून, पोती शिवून, गाडी भरून आम्ही जाऊन मुंबईला त्यांच्या अतिथीगृहामध्ये नेऊन त्यांना पैसे पोच केले.
पुढे या भेटीनंतर कराड या शेतकऱ्यांना पालघरच्या एका लॉजवर बोलवतो, खोली क्रमांक 17वर, आणि तिथे या शेतकऱ्यांकडून प्रत्येकी 8 लाख रुपये घेतो असाही शेतकऱ्यांनी आरोप केलाय.
आम्हाला सह्याद्री अतिथीगृहावर बोलवण्यात आलं. त्या ठिकाणी धनंजय मुंडे साहेब कृषी मंत्री होते. 14/9/2023ला आम्ही मुंबईला गेलो, दिवसा गेलो, रात्री तिथे पोचलो. म्हणजे 13ला गेलो, 14ला पोचलो. 14ला अतिथीगृहात बोलवलं आम्हाला. जोपर्यंत जवळजवळ आम्ही 150 ते 200 जण लोक होतो. आमची आयडेंटिटी घेऊन आम्हाला तिथं मिटिंग घेतली. आमच्यावरती विश्वास निर्माण केला की तुम्हाला 35 ते 36 लाख रुपये अनुदान मशीनचं हार्वेस्टरचं मिळवून देतो. सानप, Valmik Karad साहेब, परत आमच्या संघटनेची लोक पालवे, जितू पालवे मेजर यांच्यामार्फत आम्ही तिथे गेलो असता त्या लोकांनी आम्हाला विश्वासात घेऊन 8-8 लाख घेऊन गेलो होतो आम्ही. आपला पूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी होते. जवळजवळ आम्ही 140 लोकांनी 8-8 लाख रुपयाप्रमाणे त्या हॉटेलचं काय ना आपल्या देवी रेसिडेन्सी पनवेल 17 नंबर रूममध्ये आम्ही हार्ड कॅश 8-8 लाख रुपये दिलेत.
8 लाख रुपये देऊन 35 लाख रुपये अनुदान मिळेल या आशेनं 141 शेतकरी कराडला प्रत्येकी 8 लाख रुपये देतात असा शेतकरी आरोप करतात. शेतकऱ्यांच्या आरोपानुसार हे सगळं घडतं कधी, तर 14 सप्टेंबर 2023ला. याच भेटीचे फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाल्याचं बोललं जात आहे. जो jitendra palve कराडला दिलेली पैसे मोजून घेत असल्याचा आरोपही केला जातोय, त्याचाही फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. कट टू परळी. पैसे दिले पण अनुदान मिळालं नाही म्हणून शेतकरी 8 महिन्यांपूर्वी वाल्मिक कराडला भेटायला जातात. अनुदान अजूनही मिळालं नाही असं म्हणून कराडकडे मागणी करतात. त्यावेळी कराड होता परळीऐवजी बीडला. त्यानं या शेतकऱ्यांना बीडला बोलावून घेतलं. त्यावेळी तिथं मारहाण झाल्याचा नागणे यांचा आरोप आहे. नागणे काय म्हणतात तेही पाहून घ्या.
बीडला गेल्यानंतर आम्ही सगळे एकत्र गेलो, 140 लोक गेलो. गेल्यानंतर ते म्हणले कशाचे तुमचे पैसे म्हणले आणि आमच्या लोकांना हानमार करायला आणि आम्हाला हानमारल्यामुळे आम्ही त्यांच्या हानमार भीतीप्रमाणे भीतीपोटी आम्ही निघून पळून आलो.
पैसे घेऊन आम्हालाच मारहाण केल्याचा आरोपही शेतकऱ्यांनी केलाय. त्यामुळं भीतीपोटी पोलिसात तक्रार दाखल केली नसल्याचंही शेतकरी सांगतायत. या प्रकरणात कराडनं 11 कोटी 20 लाख रुपयांचा गंडा शेतकऱ्यांना घातला गेल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं या प्रकरणाची चौकशी व्हायला हवी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. दुसरीकडे या सगळ्या आरोपात दोन व्यक्तींची नावं शेतकऱ्यांनी घेतली आहेत. एक म्हणजे jitendra palve आणि दुसरे नामदेव सानप. तर काही माध्यमांना दिलेल्या बाईट्समध्ये पालकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनाही या सगळ्या गोष्टी माहीत असल्याचा गौप्यस्फोट केलाय. त्यामुळं या प्रकरणावरून राजकारण तापण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. शेतकऱ्यांच्या या आरोपाची दखल घेऊन पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिरीष हुंबे यांनी पंढरपूर परिसरातील दिलीप नागणे यांच्यासह 19 जणांचा या प्रकरणात शनिवारी म्हणजेच 11 जानेवारी रोजी रात्री उशिरा जबाब नोंदवून घेतलाय. या शेतकऱ्यांचा तक्रारी अर्ज सुद्धा दाखल करून घेतलाय. त्यासोबतच 2 दिवसात पुरावे सादर करण्याची हुंबे यांनी शेतकऱ्यांना सूचना केली आहे.
आज दिलीप रामचंद्र नागणे राहणार उपरी यांचा माझ्याकडे अर्ज आलेला आहे. त्या अर्जात त्यांनी सांगितले की Valmik karad, त्याच्यानंतर jitendra palve आणि नामदेव सानप यांनी ऊस कापणीचं जे हार्वेस्टर आहे ते हार्वेस्टर खरेदी करण्यासाठी अनुदान मिळवून देतो असं म्हणून 140 लोकांकडून प्रत्येकी 8 लाख याप्रमाणे त्यांनी रुपये घेतलेले आहेत. ते सगळे पैसे त्यांनी एका ठिकाणी या ठिकाणी जमा केले, त्यांच्या गावी उपरी या ठिकाणी जमा केले आणि एकत्रित घेऊन ते मुंबईला अतिथीगृह आहे, सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी त्यांनी पैसे दिल्याचा अर्जात उल्लेख आहे. आता या घटनेचं घटनास्थळ हे पैसे देण्याचं घटनास्थळ हे मुंबई आहे, त्याच्यामुळं आणि आमच्याकडे प्रथम त्यांनी ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि हा गुन्हा आहे एक म्हणजे मोठा आहे, 1 करोडपेक्षा जास्तीचा आहे. त्यामुळे 420 सारखा गुन्हा यामध्ये होऊ शकतो जर समजा त्यांनी पुरावे आमच्याकडे दिले तर. आम्ही त्यांना विचारलेलं आहे की तुमच्याकडे काही पुरावे आहेत काय. सध्या त्यांच्याकडे काही पुरावे नाहीत. त्यांनी जर पुरावे सादर केले, आम्ही आधी चौकशी करू तिची, पुरावे सादर केले तर ते सगळे पुरावे यामध्ये घेऊ, आमच्या वरिष्ठांना ते अर्ज पाठवू आणि त्यांनी जर मंजुरी दिली त्याला गुन्हा दाखल करायची तर या ठिकाणी गुन्हा दाखल केला जाईल आणि गुन्हा दाखल करून संबंधित पोलीस स्टेशन ज्या ठिकाणी यांनी पैशाचा व्यवहार केलेला आहे त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी पाठवलं जाईल.
या प्रकरणात राज्यातील नांदेड, धाराशिव, कोल्हापूर, लातूर, पुणे, सांगली, सोलापूर, सातारा, अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते आहे. त्यामुळं या शेतकऱ्यांच्या या आरोपात काही तथ्य आहे का त्यासाठी चौकशी केली जावी अशी मागणी केली जाते आहे. या प्रकरणात शेतकरी काय पुरावे सादर करतात आणि पुढील कार्यवाही नेमकी काय होते याकडेही आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.